Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का, उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांचा भाजपमध्ये प्रवेश. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुदखेड काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. मुदखेड शहराचे उपनगराध्यक्ष आणि काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते लक्ष्मणराव देवदे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश खासदार अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत झाला आहे. देवदे यांच्या प्रवेशामुळे मुदखेड काँग्रेसच्या गडाला मोठे खिंडार पडल्याची चर्चा असून स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे तयार होण्याची शक्यता आहे. या प्रसंगी सैनिक फेडरेशन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, ज्ञानेश्वर टुमने, प्रभू घोंगडे, सुनील चौदंते, देवीदास कोडामंगल, विकास बलफेवाड, चंद्रकांत तेलंग, शेख फारूक, चांद साहब, साहेबराव वने, शशिकांत मोडवान, राजाराम हळदे, साईनाथ राठोड, माधू चमकुरे यांनीही भाजपामध्ये प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कपिल लोखंडे यांनी केले आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
नक्कीच फायदा आहे. ही सगळी मंडळी मना कुठे जरी असली, त्यांनी देवदेंनी मगाशी आपल्या भाषणातच सांगितलं की मी दुसरीकडे असलो तरी मनाने तुमच्या बरोबरच होतो, की त्यांनी आपल्या मनातली प्रांजळ भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे त्यांना दुसरीकडे राहण्यात काही स्वारस्य नव्हतं. मी म्हटलं या आपण एकत्र काम करूया, आणि त्यामुळे देवदे, श्री माधव, वडर समाजाची या सगळ्या मंडळीने आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या सर्वांच्या येण्यामुळे मुदखेडमध्ये भाजपाची ताकद नक्कीच आगामी काळात वाढणार आहे.
विधानसभेमध्ये आपल्या विरोधात काम केले आहे त्यांनी.
स्वाभाविक असं आहे की मागच्या वेळेस मी सुद्धा काँग्रेसमधून विरोधात काम केलं जायचं ना अनेक लोकांच्या, काय होत राहते थोडंफार. मग असं आहे की आपण मनाने एकत्र आलेलो आहोत आणि त्यामुळे मागच्या सगळ्या गोष्टी विसरून नव्याने पुढे कामाला लागलं पाहिजे.
नगराध्यक्ष सीट हे सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेली आहे, त्यामध्ये ओबीसी बांधव देखील मागणी करत आहेत, त्या संदर्भामध्ये काय आपली प्रतिक्रिया?
असं आहे की लोकांची काय इच्छा आहे हा हे पाहूनच निर्णय घेतला जाईल. आजपासून भाजपाने लोकांचे अर्ज स्वीकारणं सुरू केलेलं आहे. आम्ही पेपरला रीतसर जाहिरात पण दिली आहे की ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची आहे, सर्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्यांचेच अर्ज आम्ही मागवलेले आहेत. आणि मग आल्यानंतर आम्ही साधक बाधक विचार करू, नेमकं याच्यामध्ये लोकांचा चॉईस काय राहणार आहे, लोकांचा चॉईस लक्षात घेऊनच आम्ही निर्णय घेणार आहोत.
मुदखेड शहराचे माजी नगर उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे तथा सैनिक फाउंडेशनचे मराठवाडा अध्यक्ष यांनी आज नुकतंच भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया घेऊन टाकू. सर, आपण भाजपामध्ये प्रवेश क- केल्याचं कारण, भाजपामध्ये प्रवेश करण्याचं कारण काय?
सर्वप्रथम माननीय माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असून या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आमचे मार्गदर्शक गोविंदराव पाटील शिंदे नागेलीकर साहेब, बी आर कदम काका, आमच्या मुदखेड नगरपालिकेचे माझे जुने सहकारी माधव कदम, मुदखेड शहर अध्यक्ष रामसिंग चव्हाण, माझ्या सैनिक सेवेतील आमच्या मुदखेड तालुक्याचे सर्व सैनिक सैनिक संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते व माझ्यासोबत आलेले पक्षात प्रवेश केलेले आमच्या प्रभाग क्रमांक एक व गावातील सर्व जाती धर्माचे लोक यांच्या सर्वांच्या आग्रहास्तव मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करण्याचं कारण का आहे? आपण काँग्रेस का सोडली?
मला मला मी ज्या पक्षात होतो त्या पक्षात त्याचे काही चुकीच्या पद्धतीने मी काही सांगून त्या पक्षाला किंवा इतर व्यक्तीला बदनाम करायचं नाही. मी मनाने अशोक चव्हाण साहेबांशी जुळून असल्यामुळे मी चव्हाण साहेबांना सांगून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
नाही, आपल्याला काही लोक सांगत आहे की आपल्याला काही धमकी दिली का, असं आहे काय?
नाही, चुकीचं आहे. धमकी वगैरे काही कोणी दिलेली नसून मी मला राजकारणात चव्हाण साहेबांनी घडवलं. मी वेळोवेळी त्यांचे उपकार कधी विसरू शकत नाही, म्हणून मी बीजेपीमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे.
आगामी काळा निवडणूकमध्ये आपण को- अ, कोणत्या अम, नगराध्यक्षसाठी काय नगरसेवकसाठी उभं राहणार?
वार्डातील व गावातील जनता, भारतीय जनता पार्टीचे जे ज्येष्ठ मंडळी व माननीय अशोकराव चव्हाण साहेब जी काही जबाबदारी देतील ती समर्थपणे हे करण्याची माझी पूर्ण तयारी आहे.
हा होते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश झाला आहे. यांच्यासही अ, सर्व अ, माजी सैनिक व तथा यांचे वार्डातले नागरिक. Deccan Savera Abdul Razak, Nanded.